ऍक्सिडेंटली उघड हुर रे म्हणून खासदार झाला इथून पुढं ओमा तू आणि मी मी आणि तू आणि सारखं काय कर्म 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 अरे तू दूधवाला होता तुझ्या बाब आहे तुझे कर्म अरे तू गद्दारी एक निष्ठ नाही तू सगळ्या एक काही बोलायचं अरे तुम्हाला शब्द आहेत होता आपली पायरी आपली सतरंजी आपण काय बोलतो आपल्याला इतिहास माहिती का भूगल माहित आहे का, का। परवाच्या दिवशी हायवेवर माननीय ओमदादानी पत्रकार परिषद घेतली त्यात राणादावरती पिट्टो यांच्यावरती एलिगेशन केले इतिहास तर माहिती आहे का मला राजा मंदिरात जाऊन मंदिरात नाही रायरेश्वरावर शपथ घेतली रायरेश्वर कोण आहे आहे का हो मा रायरेश्वर कोण आहे अरे महादेवाचं नाव रायरेश्वर आहे त्या मंदिरात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली आहे आणि आपली करंगोळी कापून अभिषेक घातला आणि मला आज मी इथून बाहेर घेणार त्यात स्वराज्य निर्माण करणार आणि पहिला कोंडाणा किल्ला त्यांनी सोहळ्याचा सोहळा हे इतिहास आहे रायरेश्वर कसला रायरेश्वर अरे तुला इतिहास माहित नाही भूगोल माहित नाही महाराष्ट्राचं काही माहित नाही तू तिथं बोंबोलतो इथं म्हणतो मी खासदार आहे ऍक्सिडेंटली उग रे म्हणून खासदार झाला इथून पुढे ओमा तू आणि मी मी आणि तू पाहूया आणि आमच्या राणा दादावर दादा दादा न सगळं केलं दादा न सोळाशे सतराशे कोटी आणले दादाला आहे मंदिर संस्थान सुधारलं तर पुजाऱ्याची उपजीविका सुधरल त्यांच्या उत्पन्नात दर पडेल आणि इतर माणसानं स्टे केला तर दोन दिवस व्यापार वाढेल म्हणजे सगळ्यांचं कल्याण होईल एक तर पुजाराचं एकीकडून होईल एकीकडून व्यापाराचं होईल आणि त्याच्यावर हो अवलंबून असणाऱ्या तुमच्या आमच्या सारख्यांच सुद्धा कल्याण होईल म्हणून दादा धडपड करत आणि त्या माणसाला बदनाम करायचं काही बोलायचं अरे तुम्हाला शब्द आहेत कोता आपली पायरी आपली सतरंजी आपण काय बोलतो आपल्याला इतिहास माहिती भूगोल माहित आहे का तुम्ही आम्हाला काय शिकवतो यात्रा केली का ज्याच्या त्याच्या नशिबानं माणूस घडत असतो ज्याच्या त्याच्या कौतुकानं कर्तृत्वानं कौशल्यानं बुद्धीनं आणि नशिबानं आणि सारखं ओमराज का कर्म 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 अरे तू दूधवाला होता तुझ्या दूधवाला आहे तुझे कर्म अरे तू गद्दारी केलं एकनिष्ठ नाही तू सगळा एकनिष्ठ एकनिष्ठ बनतो तू एकनिष्ठ आहे निष्ठावान कशाला म्हणत त्याची व्याख्या माहित आहे का, मा का? रायरेश्वराच्या मंदिरा काय तर म्हणला की खानेरड काहीतरी इतिहास अजिबात चालणार आहे माझी एकच विनंती आहे की राणादादावर काही कोणी आक्षेप घेऊ नका